घरात भाजीला काही नसेल तेव्हा आपल्याला पटकन आठवतो तो म्हणजे बटाटा. तर हीच बटाट्याची भाजी आज आपण झटपट बनवून तयार करणार आहे. अजिबात बटाटे न उकळता झटपट बटाट्याची पिवळी भाजी आज आपण बनवून तयार करणार आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये. त्यासाठी बघा इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये पातीचा हिरवा कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. पातीचा कांदा अगदी बारीक असा कापून घेतला आणि हा कांदासुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तर आवडीनुसार तुम्ही इथं हिरव्या मिरचीचा किंवा लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. हा ठेचासुद्धा आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पण हिरव्या मिरचीच्या ठेचाचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान उतरतो, कारण इथे आपण हिरवे कांद्याची पातसुद्धा वापरलेली आहे. चला आता ठेचासुद्धा छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याची पातसुद्धा छान अशी परतल्या गेलेली आहे. त्यानंतर 2 बटाटे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, त्यावरची साल काढून घेतली आणि असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. त्यानंतर या बटाट्याच्या फोडी मी स्वच्छ अशा 2-3 पाण्याने धुवून घेतल्या आणि या बटाट्याच्या फोडी आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहे. व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. कढईवरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 2-3 मिनिटे ही भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच ही भाजी बनवून तयार होते. बटाटे वगैरे न उकळता तसेच जास्त मसाल्याचा वापर न करता पुरीबरोबर खाण्यासाठी भन्नाट चवीची बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.